आधी वंदन त्या मानगडाला ज्यांनी रक्षिले रायगडाला. raigad जिल्ह्यातील mangaon तालुक्यात मशिदवाडी गावात वसलेला किल्ले मानगड. मानगड हा टेहळणीसाठी बांधलेला किल्ला. किल्ला तसा लहानसा, परंतु सह्याद्रीच्या अजस्त्र डोंगररांगांच्या भाऊगर्दीत त्याचे स्थान अढळपणे टिकून उभा आहे. ज्या किल्ल्यामुळे तालुक्याला mangaon हे नाव प्राप्त झाले तो अतिशय सुंदर दुर्ग म्हणजे किल्ले मानगड. त्याच मानगडचा इतिहास सांगणारा हा आजचा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, मी sahil ingavale स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आणि माझा मित्र शुभम जोशी, याला ओळखतच असाल तुम्ही काही जण, याचासुद्धा यूट्यूबला चॅनल आहे, नक्की बघा आणि सबस्क्राईब करा. तर आज आम्ही जाणार आहोत किल्ले मानगडला. तर हा जो रोड आहे तो mangaon निजामपूर मार्गे येतो आणि इकडे raigad रोपवेसाठी, आणि इकडे आपल्याला बोरवाडी आहे, पुढे गाव आहे आणि तिकडनं मग mangad fort पुढे हा मार्गे आपण जाऊया मानगडला. इकडे फलक वगैरे लावलेले आहेत. हा बघा, हे बोरवाडी गाव आहे पुढे, त्याच्या पुढेच एक मशिदवाडी गाव आणि त्याच गावात किल्ले मानगड. तर मित्रांनो, आता आम्ही मानगडच्या पायथ्याशी पोचलेलो आहेत. आणि माझ्या मागे बघू शकता, हा आहे किल्ले मानगड. वर जाणारच आहोत आपण, पण त्याआधी इकडे एक शिवमंदिर आहे, प्राचीन शिवमंदिर बघू शकता. हा किल्ले मानगड आणि त्याच्याच इकडे पायथ्याला हा प्राचीन शिवमंदिर आहे. काही त्याचे ज्योत्याचे अवशेष आहेत. शिवमंदिरच्या ज्योत्यापाशी आपल्याला काही विरगली पाहायला मिळतात, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे पायथ्याशी बरोबर मानगडच्या. हे पाठी माझ्या बघताय ते मशिदवाडी गाव आहे, मानगडच्या पायथ्याचं मशिदवाडी गाव. आता आम्ही चढायला सुरुवात करतो, कारण आता कालोख व्हायला सुद्धा वेळ झालेली आहे. तर मित्रांनो, आता बऱ्यापैकी अंधार झालेला आहे आणि आज आमची वर वस्तीला आम्ही असल्यामुळे थोडंसं आम्हाला गरजेपुरतं लागणारं जे सामान आहे ते घेऊन चाललो आहे. त्यामुळे थोडं दमसुद्धा लागलेला आहे, त्यात खूप अंधारसुद्धा पडलेला आहे आता. तर मित्रांनो, आता आम्ही मध्यंतरीमध्ये आलेलो आहोत आणि जवळजवळ 6:30 वाजलेत. बराचसा कालोख झालेला आहे, खूप सारं सामान आहे, पाणी आहे, त्यामुळे खूप दम लागलेला आहे. त्यामुळे एक ब्रेक घेऊ आणि मग पुढे आम्ही जाऊ. तर मित्रांनो, आता गडाच्या काही पायऱ्या चढून आम्ही मध्य म्हणजे गडाच्या काही हाकेच्या अंतरावर आम्ही पोचलो आहे. माझ्या मागे विंजाई देवीचं मंदिर आहे. काय आता खूप अंधार असल्यामुळे ते दिसत नाही, पण मी तुम्हाला जवळ दाखवून दाखवतो आणि मी तुम्हाला उद्या सर्व किल्ला दाखवेल व्हिडिओच्या मार्फत. आणि आता आपण गड चढायला सुरुवात करू आणि डायरेक्ट माथ्यावर पोचू. बघू शकता मित्रांनो, हे विंजाई देवीचं मंदिर. आता खूप अंधार आहे, त्यामुळे काही दाखवता येणार नाही, पण मी उद्या सकाळी गड जेव्हा उतरेल तेव्हा तुम्हाला नक्की दर्शन देईल विंजाई देवीचं. तर मित्रांनो, आता आम्ही बरोबर गडमाथ्यावर पोचलेलो आहेत. आपला जोशी टेंट वगैरे लावतो. आता आम्ही वरती गडमाथ्यावर आलेलो आहे. आता टेंट वगैरे लावू, मस्त शेकोटी पेटवा. आणि ही आजची रात्र या सह्याद्रीच्या कुशीत आणि मानगडच्या खांद्यावर आमची अविस्मरणीय अशी रात्र आहे. तर मित्रांनो, आता जोशी आपला टेंट लावतोय.
मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने आमचा टेंट उभा राहिलेला आहे. मित्रांनो मस्तपैकी आमचा टेंट लागलेला आहे. आता आम्ही शेकोटी पेटवतोय, जोशी आपला गॅस लावतोय. तर आता गडमाथ्यावरून रात्रीचा खालचा जो नजारा आहे कसा दिसतोय तो आता मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो हे जे बघताय तुम्ही, हे खाली जे संध्याकाळी मी दाखवलं होतं मशिदवाडी गाव, तेच हे मशिदवाडी गाव आणि इकडचा सगळा निजामपूरचं खोरं वगैरे सर्व काही आहे. तर मित्रांनो आता 9:45 वाजले जवळजवळ आणि आता आम्ही मॅगीचा बेत केलेला आहे. मॅगी रेडी होते आता.
तर मित्रांनो, आमची मॅगी आता रेडी झालेली आहे. मॅगी आम्ही पाठीमागे आम्ही टेंट लावले आहे, तिथं आम्ही तयार केली आणि आता खायला आलो. इथे खूप व्ह्यू चांगला पॉईंट आहे, मस्त व्ह्यू खालचा आम्हाला सर्व गावे वगैरे दिसते आहे. मी एवढ्या उंचावरही मॅगी खातोय. शुभरात्री. शुभ सकाळ मित्रांनो. 6:30 वाजता आम्ही उठलेलो आता आणि आता बाहेरील दृश्य बघू काय आहे. तर मित्रांनो, बरोबर आम्ही 6:30 वाजता आम्हाला जाग आलेली आहे. रात्री जराशी झोप नव्हती लागत, खूप वरती वाटलं थंडी असेल, पण काही थंडी लागली नाही, थोडी गरमी झाली आम्हाला. बघू शकता इकडे आम्ही टेंट लावला होता आणि जसं जसं सकाळ व्हायला आली तसं तसं आम्हाला जास्त झोप लागायला लागलेली. माझ्यासमोर इकडं कुंभेघाट वगैरे आहे, मस्त सूर्योदय आता होईल आणि तुम्हाला दाखवतो मी. मस्त छान असा केशरी रंग असे आलेले आहेत आकाशात. आमच्या इकडे टेंट आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता भगवा आहे, म्हणजे हा गडाचा वरचा माथ्यावर आम्ही बरोबर आहेत. आणि इकडे तुम्ही आता बघू शकता ज्या दगड्या वगैरे चिरा वगैरे आहेत, गडाचं काम चालू आहे, प्रगतीपथावर शायद बघू शकता तुम्ही इथे. हे बघा.
आणि हा इथे आमचा टेंट होता. काल रात्री काहीच नव्हतं दिसत, कालोख असल्यामुळे. आणि आता बघू शकता वरती आम्ही बरोबर गडमाथ्यावर आहे आणि इकडे काम चालू आहे, त्यामुळे काही सामान वगैरे आहे. इकडे चिरा वगैरे आहेत आणि हा भगवा. हे बघा, हे मशिदवाडी गाव आहे आणि हा आजूबाजूचा परिसर. तर मित्रांनो आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहोत आणि आता जवळजवळ 7 वाजलेत आणि जोशी आपल्या इकडे चहाची तयारी करतोय. मस्त गरमागरम चहा पिऊया आणि मग तुम्हाला बाकीचा राहिलेला किल्ला दाखवतो. तर मित्रांनो आमचा मस्त स्पेशल चहा गरमागरम तयार झालेला आहे. सूर्यसुद्धा क्षितिजावर वर आलेला आहे. आता मस्त चहाचा आस्वाद घेऊ. बघू शकता जोशी. तर मित्रांनो आता मस्त आमचा चहा झालेला आहे सकाळचा आणि आता आवरावर करतो सर्व सामान वगैरे ठेवून बाकी राहिलेला तुम्हाला किल्ला आम्ही दाखवतो.
तर मित्रांनो, आता मी तटबंदीवर उभा आहे आणि खालून जो विंजाई देवीचा मंदिर आहे तो इथनं दिसतोय आम्हाला. मी तुम्हाला दाखवतो इकडनं कसं दिसतोय ते, खालचा निसर्ग आणि खाली विंजाई देवीचा मंदिरसुद्धा दिसतोय. आपण खाली गड उतरताना मी तुम्हाला दाखवतो. काल रात्री खूप काळोख असल्यामुळे दाखवता नाही आलं, पण आता गड उतरल्यावर मी विंजाई देवीचं तुम्हाला दर्शन घडवतो. हे बघू शकता मागे कुंभेघाट आणि ह्या डोंगररांगेच्या मागे बरोबर दुर्गराज raigad. हा कुंभेघाट आणि इकडनं पूर्णपणे हे जे गाव दिसतंय ते चाच गाव आहे आणि या जंगलामध्ये हे खाली विंजाई देवीचं मंदिर. गड उतरताना मी दाखवतो, काल रात्री दाखवताना याला खूप काळोख असल्यामुळे, पण आता गड उतरल्यावर आम्ही विंजाई देवीचं तुम्हाला दर्शन घडवू. तर मित्रांनो, माझ्या मागे इकडे बघू शकता या गवतामध्ये ज्योत्याचे काही अवशेष आहेत, पण आता गवत खूप असल्यामुळे दिसत नाहीत, परंतु मी दाखवायचा प्रयत्न करतो थोडेफार. तर मित्रांनो, आत्ता बरोबर मी ढालकाठी बुरुजावर आहे आणि माझ्या बरोबर पाठे तुम्ही बघू शकता हा भगवा फडकताना आणि बरोबर हा ढालकाठी बुरुज आहे आणि खालून हा जो सुंदर असा नजारा दिसतोय तुम्हाला दाखवला मगाशी मी मशिदवाडी गाव आहे आणि बाकीचं खोरं वगैरे सर्व व्यवस्थित आता दिसतंय. तर मित्रांनो, ढालकाठी बुरुजाच्या बरोबर आपल्याला एका बाजूला दोन पाणी टाकी पाहायला मिळतात, त्यांच्यामध्ये आजपर्यंत सुद्धा पाणी पिण्याजोगे पाणी पाहायला मिळतं. गडावर एकूण 12 पाणी टाकी आहेत. तुम्हाला जाताना मी दाखवतो काही पाणी टाकी, काही पाण्या टाकी आतापर्यंत आपल्याला पिण्याजोगे पाणी पाहायला मिळतं. तर मित्रांनो, गडमाथ्याच्या थोड्या पाठीमागे आपल्याला शिवमंदिर पाहायला मिळतं. तुम्ही बघू शकता, मी दाखवतो पिंड आहे आणि आता दर्शन घेऊया आपण.
माझ्या बरोबर उजव्या साईडला शिव मंदिर आहे आणि इथे आपण राजसदर बघणार आहोत. माझ्या बरोबर डाव्या साईडला राजसदर आहे, तुम्हाला मी दाखवतो जवळ काही ज्योत्यांचे अवशेष असतील, काही राजसदराचे अवशेष आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बरोबर राजसदरेच्या थोड्या खाली भाग आपण थोड्याशा पायऱ्या आहेत, कातल कोरीव पायऱ्या आहेत थोड्याशा छोट्या मोठ्या. तर ही पाठीमागे तुम्हाला मी दाखवली राजसदर आहे आणि त्याच्याबरोबर थोडी निमुलती वाट आहे. दोन पायऱ्या चढल्या की आपल्याला इकडे एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. हे 10 नंबरचं पाण्याचं टाकं आहे, हे बघा तुम्हाला दिसत असेल तर मी दाखवतो जवळून. बघू शकता खोदीव पाण्याचे टाके 10 नंबर आहे, ह्याच्यात सुद्धा आपल्याला पाणी पाहायला मिळतं. तर मित्रांनो आपण महादरवाजातून वर आल्यावर बरोबर डाव्या साईडला आपल्याला धान्य कोठार दिसते, त्याच्या बरोबर समोर दोन पाण्याची टाकी मिळतात आणि उजव्या साईडला थोडा वर आलो की नंतर आपल्याला हनुमान टाके पाहायला मिळतात दोन. ह्या दोन्ही टाक्यांमध्ये सुद्धा आजवर पाणी पाहायला मिळतं आपल्याला. तर मित्रांनो बरोबर हनुमान टाकेच्या आपल्याला उजव्या बाजूला खांब टाकं पाहायला मिळतं, ह्याच्यात सुद्धा पाणी आजपर्यंत आपल्याला पाहायला मिळतं. आणि माझ्या मागे जे छोटंसं तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, खेडेगाव आहे, ते त्याच नावाचं खेडेगाव आपल्याला पाहायला मिळतं गडाच्या वरून. तर मित्रांनो आपण हनुमान टाके आणि खांब टाकेंच्या बरोबर थोडा वरती आलं की नंतर आपल्याला मुक्त दरवाजा पाहायला मिळतो. मी तुम्हाला जवळून दाखवतो या.
तर मित्रांनो, पूर्वी मातीच्या ढिगाऱ्याखाली हा गुप्त दरवाजा पूर्णपणे बंदिस्त झालेला होता, परंतु दुर्गवीर प्रतिष्ठान मार्फत हे कार्य करण्यात आलं आणि हा दरवाजा पूर्णपणे आपल्याला पाहायला मिळतो आता. तर तो मातीचा ढीग सर्व बाहेर काढून आता ह्या पायऱ्या सुद्धा पाहायला मिळतात व्यवस्थित आणि दुर्गवीर प्रतिष्ठान मार्फत हे काम चालू आहे. तर मित्रांनो, ही जी गुप्त दरवाजाची जी वाट आहे ती पहिली चाच गावामध्ये जायची असं सांगितलं जातं, परंतु आता खूप रिस्की झालेलं आहे. त्याखाली माहीत नाही दोर बांधून वगैरे जाऊ शकत असतील, परंतु असं सांगतात की ही जी गुप्त दरवाजाची वाट आहे ती आपल्याला चाच गावात जायला मिळते. तर मित्रांनो, आपण महादरवाजातून वर आल्याबरोबर डाव्या बाजूला आपल्याला धान्य कोठार आणि सातवाहनकालीन लेणी पाहायला मिळतात. तुम्हाला आतमध्ये दाखवतो मी धान्य कोठार. या मित्रांनो, बरोबर धान्य कोठारच्या आपल्या उजव्या बाजूला काही अजून पाण्याची टाकी पाहायला मिळतात आणि जी उजव्या साईडनी वर जी वाट जाते ती बरोबर गडमाथ्यावर जाते. तर मित्रांनो, आज जे तुम्ही बघताय ते मानगडाचं गोमुखी प्रवेशद्वार आहे माझ्या मागे. आता आपण पाणी टाकी आणि धान्य कोठार पाहिलं. आता ह्या प्रवेशद्वारावर जी कमान होती ती कमान आपल्याला आता सध्या पडक्या अवस्थेत पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता या कमानीवर कमल आणि मासा हे दोन आपल्याला शिल्प पाहायला मिळतात. कमल आणि मासा हे लक्ष्मीनारायणचं प्रतीक मानलं जातं.
तर मित्रांनो, तुम्ही गड चढत असताना महाद्वाराच्या, गोमुखी महाद्वाराच्या बरोबर तुमच्या डाव्या साईडला एक इथं एका वीराचं शिल्प पाहायला मिळतं. तर या वीराच्या शिल्पाबद्दल अशी एक आख्यायिका सांगितली जाते की एका ह्या दरवाजाच्या रक्षणासाठी एका अनामिक वीराने इथं बलिदान दिलं होतं, त्याचं हे प्रतीक म्हणून मानलं जातं. तुम्ही बघू शकता जवळून एका वीराचं शिल्प आपल्याला पाहायला मिळतं डाव्या बाजूला. माझ्या मागे बघू शकता तुम्ही किल्ले मानगडाचा गोमुखी महादरवाजा. तर मित्रांनो, आता बघितलं मी तुम्हाला पूर्ण गड दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. काल खूप अंधार असल्यामुळे आता आम्ही गड उतरलो आणि तुम्हाला आता मी विंजाई देवीचं दर्शन दाखवतो. काल अंधारामुळे तुम्हाला दाखवता नाही आलं, परंतु आता विंजाई देवीचं मंदिर राहिलेलं आहे फक्त, ते तुम्हाला दाखवतो आम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही गड उतरलो आहे पूर्णपणे. आपण मानगड चढत असताना एका मध्यभागी आल्यावर आपल्याला विंजाई देवीचं दर्शन होतं आहे. तर मित्रांनो, माझ्या तुम्ही मागे बघू शकता हे विंजाई देवीचं मंदिर आणि त्याच्याचबरोबर लागूनच बाजूला ह्या काही मूर्त्या पाहायला मिळतात आपल्याला. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी पूर्ण मानगड किल्ला दाखवला आहे आणि आता आपण गड उतारतोय. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की आम्ही काल संध्याकाळी मानगड चढायला सुरुवात केली होती आणि पूर्ण रात्र आम्ही वरती गडमाथ्यावर राहिलो आणि आज सकाळी उतरताना तुम्हाला पूर्ण किल्ला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर एक मानगड हा किल्ला एक अर्धा तासात आपल्याला पूर्ण पाहता येतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.